रामकृष्ण हरी. आज आपण अश्वत्थामा भाग दोन ही कथा पाहू. आमचे वडील अश्वत्थामाच्या संदर्भात पुढील एक विलक्षण कथा नेहमी सांगायचे. अश्वत्थामा हा चिरंजीव असून तो ब्रह्मानपूरजवळच्या जंगलात राहतो व भिक्षेसाठी गावात येतो. ही गोष्ट रेल्वेत स्टेशन मास्तराच्या हुद्द्यावर काम करणाऱ्या श्री जोशी नावाच्या एका ग्रस्तांना ठाऊक होती. श्री जोशी हे मोठे चिकित्सकग्रस्त होते. त्यांचे घर ब्रह्मानपुरातच होते. अश्वत्थाम्याबद्दलची ही ऐकीव कथा कितपत सत्य आहे याची शहानिशा करण्याचे त्यांनी ठरवले. एखादी गोष्ट एकदा मनात आल्यानंतर ती प्राप्त होईपर्यंत सोडायचा नाही अशी त्यांची धडप धडपडी वृत्ती होती. त्यामुळे या अश्वत्थाम्याला शोधून काढायचा चंग बांधला व त्या दृष्टीने त्यांनी गावातील वृद्ध लोकांना अश्वत्थाम्याबद्दल इत्थंभूत माहिती मिळवायला सुरुवात केली. त्या वृद्धांच्या तोंडातून त्यांना असे समजले की हा अश्वत्थामा एका विशिष्ट वेशात भिक्षा मागण्यासाठी गावात येतो. तो मुख्यतः तेल मागतो, कारण त्याच्या डोक्यावर कधीही बरी न होणारी जखम आहे आणि हे तेल त्या जखमेत भरण्यासाठीच त्याला लागते. ही जखम कोणालाही दिसू नये यासाठी तो डोक्याला चिंधी गुंडाळतो. तेलाबरोबरच तो थोडे पीठही मागून घेतो. जोशी मास्तरांनी अशा प्रकारची अश्वत्थाम्याबद्दलची सर्व बारीक सारीक माहिती माहिती आधारे त्यांनी अश्वत्थाम्याला शोधून काढण्याचे ठरविले. त्यासाठी ते विशिष्ट वेळी डोळ्यात तेल घालून बसू लागले. परंतु बरेच दिवस लोटले तरी अश्वत्थाम्याच्या वर्णनाशी जुळेल असा एकही भिक्षेकरी त्यांच्या डोळ्यात आला नाही. त्यामुळे आपण अश्वत्थाम्याविषयी ऐकलेल्या सर्व कथा या केवळ दंतकथाच असाव्यात असे त्यांना वाटले व त्यांनी त्याला शोधून काढण्याचा नाद सोडून देण्याचे ठरविले. परंतु पुढे चार पाच दिवसातच त्यांना हवा होता अगदी तशाच वर्णनाचा एक भिक्षेकरी त्यांच्या दारात आला. जोशी मास्तरांनी त्याच्या शरीरावरील सर्व खानाखुणा बारकाईने तपासल्या व तो भिक्षेकरी म्हणजेच अश्वत्थामाच असला पाहिजे अशी त्यांची मनोदेवता त्यांना सांगू लागली. त्या भिक्षेकऱ्याच्या डोक्याला खरोखरच जखम झालेली दिसत होती.
व त्याने त्यासाठी डोक्यावर चिंधीही गुंडाळलेली दिसत होती. दुसरे म्हणजे तो तेल व पिठाचीच भिक्षा मागत होता. जोशी मास्तरांचा आनंद गगनात मावेना. त्यांनी त्या भिक्षेकऱ्याला तेल घातले व पायात चप्पल घालून त्यांच्या पाठ पाठलागावरच निघाले. जोशी मास्तर आपला पाठलाग करीत आहे ही गोष्ट त्या भिक्षेकऱ्यांच्या फार उशीर लक्षात आली. याचे कारण असे की जोशी मास्तर त्याला समजणार नाही अशा बेतानेच त्याच्या पाठोपाठ चालले होते. पण गावाची हद्द संपवून जेव्हा भिक्षेकऱ्याने निबिड जंगलात प्रवेश केला तेव्हा त्याला जोशी मास्तरांची चाहूल लागली. कारण त्या निर्जन जागेत फार काळ लपून छपून चालणे मास्तरांना शक्य नव्हते. याचे कारण तो भिक्षेकरी त्या कुठेतरी बेपत्ता होण्याचा संभव होता, म्हणून त्याच्या पाठोपाठ पूर्वीप्रमाणे अंतर ठेवून चालणे योग्य नव्हते. त्या भिक्षेकऱ्याला जोशी मास्तरांची चाहूल लागली तर लागलीच होती, त्यामुळे तो अधूनमधून मागे वळून त्यांच्याकडे पाहत होता. त्याने आपल्याला पाहिले ही गोष्ट जोशी मास्तरांनाही ओळखली होती, परंतु ते जणू आपण त्या गावचेच नाही अशा थाटात त्याच्या पाठोपाठ चालत होते. अखेर त्या भिक्षेकऱ्याला जोशी मास्तरांचा संशय आलाच. हा ग्रस्त केवळ आपले गूढ उकलण्यासाठीच आपल्या पाठोपाठ येत आहे हे त्याला समजून चुकले व तो एकाएकी थांबला. त्याने जोशी मास्तरांकडे किंचित रागाने पाहिले, परंतु जोशी मास्तरांनी त्याकडे लक्षच दिले नाही. तेही निमित्त करून एका झाडाजवळ उभे राहिले. तो भिक्षेकरी पुढे निघाला तसे जोशी मास्तरही निघाले. असा प्रकार दोन तीन वेळा झाला आणि मग तो भिक्षेकरू रागावला. त्याने शुद्ध मराठीत विचारले, आपण माझा पाठलाग कशासाठी चालवलाय? त्यावर जोशी मास्तर म्हणाले, आता स्पष्टच बोलू का? हूं. तो भिक्षेकरू आपले टपोरे डोळे त्यांच्याकडे रोखीत म्हणाला. त्या डोळ्यातून जणू अग्निवर्षाव होतो आहे असे जोशी मास्तरांना वाटले. माफ करा, जोशी मास्तर विनयाने म्हणाले, पण आपण कोण आहात हे मला कळेल का? मी कोणीही असेल, तुम्हाला काय करायचे? असे चिडू नका. मला असे वाटते की की आपण भिक्षे भिक्षेकरू नसून mahabharat काळातील अश्वत्थामा आहात.
जोशी मास्तर धिटाईने बोलून गेले. ते ऐकल्यावर मात्र तो भिक्षेकरू कपापला, थोडा नरमलाही आणि थोडा वेळ थांबून म्हणाला, आपली अटकळ बरोबर आहे. मी अश्वत्थामाच आहे. काय? आपण खरे अश्वत्थामा आहात? होय, मीच अश्वत्थामा. आपल्या दर्शनाने आनंद वाटला. मग आता तरी माझा पाठलाग सोडा. ते मात्र जमणार नाही हं. हे पहा, तुम्हाला जे हवं आहे ते मी देईन, पण कृपा करून माझा पाठलाग बंद करा. मला जे हवे तुम्ही ते द्याल? जोशी मास्तरांनी खात्री करून घेण्यासाठी विचारले. होय, देईन, नक्की देईन. मग मग बोल, काय हवे तुम्हाला? अश्वत्थामाने विचारले. लवकर सांगा. माझी एकच इच्छा आहे, फक्त एकच. कोणती? मला धन दळजवाहीर काही नको. मग पुरी कराल माझी इच्छा? होय, नक्की करीन, नक्की करीन. मग ऐका तर. अश्वत्थामा कान देऊन लक्षपूर्वक ऐकू लागला. थोडं चमत्कारिक आहे, जगावेगळं आहे माझं. ते कसंही असो, पण लवकर सांगा. मला mahabharat काळात घडलेलं भारतीय युद्ध याची देही याची डोळा बघायची इच्छा आहे. रामकृष्ण हरी.